नमस्कार, मी Suhas Sohoni, अमरावती. माझ्या उजळते क्षितिज या लेखसंग्रहातला एक लेख आपण वाचूया. लेखाचं नाव आहे मॉर्निंग वॉक आणि गुटखा पाकिट. मॉर्निंग वॉक आणि गुटखा पाकिट. चांगल्या आरोग्याची आवड असणारे सकाळच्या शांत आणि रम्य समयी शुद्ध हवेत मोकळ्या वातावरणात फिरायला जातात. गावालगतच्या जंगलात थोडंसं दूरवर किंवा एखाद्या तळ्याकाठी, मैदानात किंवा छोट्याशा टेकडीवर आपल्या आवडत्या स्थळी फिरताना मनाला, शरीराला आनंद होतो. कोणत्याही शहराच्या लोकसंख्येच्या मानानं सकाळी फिरायला जाणाऱ्यांचे प्रमाण हे फार कमी आहे. हे प्रमाण वाढलं तर नक्कीच ती एक चांगली गोष्ट ठरेल. पण सद्य परिस्थितीत अशा रम्य स्थळांच्या परिसरात चालण्याच्या ट्रॅकच्या बाजूनं दुतर्फा दर 10 पावलावर गुटखा पाकिटं भिरकवलेली दिसतात. सकारात्मक आरोग्याच्या दिशेने पुढे पाऊल टाकत वाटचाल करणाऱ्या या मंडळींचे हात तंबाखूजन्य गुटखा पाकिटांना का बरं जवळ करत असतील? केवळ काही रुपयांना मिळणारं हे चकचकीत रंगाचं गुटखा पाकिट एखादी रमणीय टेकडी सर करून टेकडीच्या माथ्यावर इतस्ततः विराजमान झालेली सहज दिसतं. प्लास्टिकच्या रंगीबेरंगी आवरणामुळे त्या पाकिटाचं अस्तित्व चटकन जाणवतं. कुठेही कोणत्याही गावातून आणि कधीही फेरफटका मारला तरी विविध स्वरूपात इतस्ततः फेकलेल्या प्लास्टिकच्या थैल्या, वेष्टने कायम पडलेल्या दिसतात. चॉकलेट खाल्ल्यानंतर वेष्टने एखाद्या डब्यात टाकण्यासाठी दुकानदाराने विनंती करावी व तशी व्यवस्था ठेवल्यास बरं होईल. बघा, सतत कुणीतरी कोणाला तरी उपदेश करण्यापेक्षा काही प्रश्न प्रत्येकाने स्वतःच्या मनाला विचारायला हवेत. प्रत्येक प्रश्नाचं योग्य उत्तर आहे व ते प्रत्येकाला माहीत आहे. फक्त गरज आहे ती चुकीचे काम करणाऱ्या आपल्या हाताला थांबवण्याची.
प्लास्टिकच्या थैल्या, चॉकलेटची वेष्टणं किंवा गुटख्याची पाकिटं या निर्जीव वस्तू आहेत. स्वतःच्या इच्छेने ती पाकिटे टेकड्यांवर चढत नाहीत, तर ती फेकणाऱ्या हातांना योग्य आदेश आपल्या मनानेच द्यायचा आहे. एकदा निर्णय घेतला तर काहीही अशक्य नाही.